येथील विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनो, खरं तर आज आपल्या शाळेमध्ये चैतन्यमय वातावरण करण्यासाठी आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी तयारी केलेली आहे. शाळेकडं बघितलं तर अतिशय नवीन काहीतरी वातावरण निर्मिती करण्यासाठी या ठिकाणी आपल्या सर्वच शाळेतील शिक्षकांनी फुगे वगैरे लावून या ठिकाणी वेगवेगळी उपक्रम राबवलेली आहेत. आज शासनाच्या माध्यमातून खरं तर ही आपली गोरगरिबांची शाळा आहे आणि यामध्ये शिकून कितीतरी I A S अधिकारी म्हणजे जिल्हाधिकारी, उप म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा इतर जे काही I A S अधिकारी हे सगळे जे आहेत आपल्या शाळेमधूनच घडून मोठे झालेले आहेत. आणि या शाळेमध्ये खरं तर जे काही संस्कार मिळतात ते तुम्हाला कुठल्याही इंग्रजी माध्यम किंवा इतर जे काही शाळा आहेत त्यामध्ये असे संस्कार केले जात नाहीत. खरं तर तुम्हाला सांगायला मला आनंद आहे की खरं तर ही जी शाळा आहे अतिशय चांगली संस्कार करणारी ही आपली जिल्हा परिषदची शाळा आहे आणि या शाळेमध्ये जे शिकवणारे आपले शिक्षक आहेत ते वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेतून या ठिकाणी त्यांची निवड झालेली असते. इतर जे काही इंग्रजी माध्यम किंवा इतर ज्या काही शाळा आहेत त्यामध्ये एवढ्या क्वालिटीचे शिक्षक भरलेले नसतात. तर त्यासाठी आपली ही जी शाळा आहे आणि अतिशय संस्कारक्षम शिक्षण देणारी आपली जिल्हा परिषदची शाळा आहे, या शाळेचा पट सातत्याने त्या ठिकाणी वाढताना दिसतो आहे. यामध्ये या शालेय व्यवस्थापन समितीचे कष्ट आणि आमचे जे काही शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत, पदवीधर शिक्षक आहेत, यांचे देखील वेगवेगळे उपक्रम आणि मन लावून काम करण्याची त्यांची ही जिद्द, यामुळं खरोखरच या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवून त्या ठिकाणी नावलौकिक करण्याचा प्रयत्न आमचे शिक्षक करत आहेत. खरं तर शासनाच्या आजच्या या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मोफत पाठ्यपुस्तकाचं वितरण या ठिकाणी आज करण्याचं नियोजन आहे. तसेच आज जे आहे की सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्न म्हणजे गोड जेवण, आताच मॅडमने सांगितलं की आपण शिरा देखील नंतर देणार आहोत, आता तुम्हाला चॉकलेट दिली, म्हणजे मिष्टान्न देखील या ठिकाणी आज आपण देत असतो. तसेच शासनामार्फत आपल्याला गणवेश आता इतक्या दिवस तरी फक्त सर्व मुली आणि एस सी एस टी आणि बी पी एलचे मुलं यांनाच येत होते, परंतु यावर्षी मात्र शासनाने चांगला धोरणात्मक निर्णय घेतला आहे आणि शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांना जे आहे की या वर्षापासून जे आहे आपल्याला मोफत दोन गणवेश, एक स्पोर्टचा आणि एक आपला रेग्युलर जो काही शाळेचा आहे तो, असे दोन गणवेश या वर्षापासून शासन आपल्याला पुरवणार आहे. त्यासाठी लगेच आता थोड्याच दिवसात आपल्याकडे ते गणवेश येतीलच. आणि हा सॉक्स आणि बूट जे आहेत त्याचाही निधी येत्या आठ दहा दिवसात आपल्यापर्यंत येईल आणि ते तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याला सॉक्स आणि बूट हे देखील आपल्याला शाळेमार्फत मिळणार आहे. खरं तर या साताऱ्यामध्ये इंग्रजी माध्यमाच्या एवढ्या शाळा असताना देखील या ठिकाणी आपल्या शाळेचा पट आपल्या शाळेच्या गुणवत्तेमुळं या ठिकाणी वाढताना दिसतो आहे. आणि ही गुणवत्ता जी आहे फक्त बौद्धिकच नव्हे तर इतर विभागामध्ये बी वेगवेगळे उपक्रम राबवून म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. सर्वांगीण विकास म्हणजे काय की फक्त शाळेतच नाही तर मग क्रीडा असेल किंवा इतर ज्या काही ॲक्टिव्हिटी आहेत किंवा इतर स्पर्धा, आपल्या व्यक्तिमत्व विकासच्या स्पर्धा असतील, क्रीडा स्पर्धा असतील, कुस्ती स्पर्धा असेल किंवा निबंध स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, ह्या वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये आपण या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याला त्या ठिकाणी सहभाग घेण्यासाठी आपण प्रवृत्त करत असतो. आणि या शाळेमध्ये आलेत ना मॅडम नंबर, हा दरवर्षी या ठिकाणी सातत्याने या शाळेचे नंबर येत असतात.
लाठीकाठी प्रकारामध्ये स्केटिंगमध्ये इथले विद्यार्थी राज्य.
लाठीकाठी
जिल्ह्यावर गेलेत.
बघा, स्केटिंग आणि लाठीकाठी या दोन प्रकारामध्ये येथील विद्यार्थी जे आहेत राज्यस्तरापर्यंत पोहोचलेले आहेत. तुम्हाला माहीत असेल की जर राज्यस्तरापर्यंत जर एखादा विद्यार्थी गेला आणि तिथं जर निवड झाली तर त्या विद्यार्थ्याला शासकीय नोकरीमध्ये पाच टक्के त्या ठिकाणी जागा राखीव असतात. आणि हे जे उपक्रम आहेत या शाळेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं या शाळेतील शिक्षक अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवतात, त्यांचंही मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि विद्यार्थ्यांनी मात्र सगळ्यात महत्त्वाचं जे आहे हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर मात्र आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी अभ्यास करणं गरजेचं आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्हाला माहीत असेल की एक जर जागा असली तर साधारणतः दहा पंधरा हजार त्या ठिकाणी अर्ज येतात. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, पाचवीच्या किंवा त्या पुढच्या विद्यार्थ्यांना माहीत असेल, शिष्यवृत्ती परीक्षा आहे, नवोदयची परीक्षा आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये खावली या ठिकाणी नवोदय विद्यालय आहे. आता त्या नवोदय विद्यालयामध्ये फक्त ऐंशी जागा असतात आणि त्या ऐंशी जाग्यासाठी आपल्या जिल्ह्यातून साधारणतः दहा हजार अर्ज येतात. म्हणजे किती स्पर्धा आहे हे आपल्याला लक्षात येईल. माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की एवढी चाळणी त्या ठिकाणी होते आणि मग त्यातून जर आपल्याला पुढं जायचं असेल तर त्यासाठी मात्र आपल्याला पहिलीपासूनच अतिशय चांगल्या पद्धतीनं तयारी करणं गरजेचं आहे. आणि पालकांना मी एवढंच सांगेन की संपत्तीपेक्षा संतती फार महत्त्वाची आहे. तुम्ही किती प्रॉपर्टी किंवा संपत्ती कमवली आणि तो जर सांभाळणारा जर व्यवस्थित नसेल तर काय उपयोग नाही. त्यासाठी आपले जे पाल्य आहे, आपला मुलगा आहे, संतती आहे, हे अतिशय चांगलं होण्यासाठी मात्र आपण जास्तीत जास्त त्या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रयत्न म्हणजे काय की जे शिक्षकांनी अभ्यास दिलेला आहे तो केला का, त्याला समजला आहे का, परत काही त्या विद्यार्थ्यांच्या अडचणी असतील, एखादा घटक समजला नसेल तर आपल्या संबंधित वर्ग शिक्षकांना येऊन सांगणे की माझ्या मुलाला हा घटक समजलेला नाही. तर त्यासाठी माझी सगळ्यांना पालकांना विनंती आहे की आपलं जे पाल्य आहे, आपला जो मुलगा आहे, मुलगी आहे, तर त्याच्या अभ्यासाकडे आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं लक्ष द्यावे आणि जेणेकरून आपला विद्यार्थी अतिशय सक्षम होईल आणि तो शाळेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्या क्षमता विकसित होतील, या दृष्टीनं आपण प्रयत्न करावेत, एवढंच या ठिकाणी आवर्जून सांगतो. खरं तर आता ऊन पण आहे, जास्त वेळ आपण इथं नको बसायला. तर मी एवढंच सांगेन की या ठिकाणी आज तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं शाळा प्रवेशोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे या ठिकाणी आणि माझा तुम्ही मानसन्मान केला आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो आणि माझं थोडंसं जे मनोगत आहे ते थांबवतो. धन्यवाद.